बारावीमध्ये शिकणारा वारकरी संस्कार असलेला श्रीगोंदे मधील माऊली गव्हाणे हा एकोणीस वर्षीय तरुण आदल्या दिवशी तो छावा सिनेमा पाहायला गेलेला होता आणि छावा सिनेमा पाहून आल्यानंतर त्यानं कुटुंबातील लोकांना छत्रपती संभाजी महाराजांची कशी क्रूरपणे हत्या करण्यात आली होती हे डोळ्यात अक्षरशः पाणी आणून सांगितलंय... त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी त्याची छावा सिनेमांमध्ये जशी संभाजी राजांची हत्या करण्यात आली होती अगदी तशीच हत्या त्याचे सगळे अवयव कटरच्या साहाय्यानं कापून करण्यात आली... सध्या या घटनेमुळे अहिल्यानगर जिल्हा हादरून गेलेला आहे... नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... आदल्या दिवशी रात्री माऊली गव्हाणे हा तरुण छावा चित्रपट पाहून आलेला होता... घरी आल्यानंतर त्यानं छत्रपती संभाजी महाराजांची मुघलांकडून कशी क्रूरपणे हत्या करण्यात आली हे अक्षरशः त्यानं डोळ्यांमध्ये पाणी आणून घरातील लोकांना सांगितलेलं होतं... त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी जेव्हा माऊली हा बारावीचा पेपरसाठी गेला असतानाच अचानकपणे गायब झाला... सात मार्चला जेव्हा माऊली गव्हाणे हा तरुण बेपत्ता झाला त्यानंतर कुटुंबियांकडून त्याच्या मिसिंगची तक्रार देखील पोलिसांकडे करण्यात आलेली होती... त्यानंतर मात्र काल श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथील एका विहिरीमध्ये एका तरुणाचा मृतदेह आढळून आलेला होता... हा मृतदेह इतका छिन्नविच्छिन्न होता की त्याची ओळख पटवणं देखील कठीण झालेलं होतं... मात्र त्या मृतदेहाच्या कानात असलेल्या बालीवरून त्याच्या आईनं हा मृतदेह माऊली गव्हाणे याचाच असल्याचं ओळखलं... आपल्या मुलाचा असा क्रूरपणे झालेला खून पाहून गव्हाणे कुटुंबाचा आक्रोश उपस्थितांच्याही काळजाला ठोका चुकवणारा होता... माऊलीचं धड हे विहिरीमध्ये पडलेलं होतं, तर दुसऱ्या एका विहिरीमध्ये पोत्यामध्ये बांधलेल्या अवस्थेत एक गाठोडं होतं, ज्यामध्ये माऊलीचे सर्व अवयव कापून बांधण्यात आलेले होते... माऊलीच्या मारेकऱ्यांनी त्याचा खून केल्यानंतर त्याचा अवयव हे कटरच्या साहाय्यानं कापलेले आहेत. मात्र माऊलीची हत्या इतकी निर्दयीपणे का करण्यात आली याचा सध्या पोलीस तपास करतायत... माऊलीच्या मारेकऱ्यांचा लवकरात लवकर.